नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बाप्पा घरी येणार म्हटल्यानंतर मोदक हे हमखास बनवले जातात. मग काय, कोणी उकडीचे बनवतो तर कोणी तळणीचे. तर आज आपण फक्त 15 ते 20 मिनिटात होणारे खुसखुशीत असे रवा मोदक बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचे. आता तूप थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला. आता मोदक बनवण्यासाठी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड असेल तर तो मिक्सरमध्ये थोडा फिरवून घ्या. आता मंद आचेवर 3 ते 4 मिनिट रवा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. 3-4 मिनिट झाल्यानंतर बघा रवा हलका भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोबऱ्याचं किस घालायचं आहे. आता खोबऱ्याचं किस घातल्यानंतर आपल्याला मंद आचेवरच परत 4 ते 5 मिनिट याला भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनी बघा रवा आणि खोबरं चांगलं खरपूस भाजलं गेलं आहे आणि रव्याला रंगसुद्धा छान आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे बघा मोदकांना छान चव येते. पण तुम्हाला इथे मिल्क पावडर नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. आता 1-2 मिनिट ही पावडर आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. 1-2 मिनिटांनंतर बघा आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, ती ह्याच्यामध्ये घातली. आता तुम्हाला जर मोदक जास्त गोड हवे असतील तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता इथे मी अर्धी वाटी कोमट दुधामध्ये 15 ते 20 केशरच्या काड्या 10 ते 15 मिनिट भिजत घातल्या होत्या. आता हे केशरवालं दूध आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेच्या किंवा रव्याच्या ज्या गाठी आहेत त्या अजिबात ठेवायच्या नाही आहेत. बघा सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघा चांगलं एकजीव करून झालं आहे. आता मंद आचेवर 3 ते 4 मिनिट ह्याला कोरडं होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी बघा मिश्रण चांगलं कोरडं झालं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची आहे.
आता मोदक बनवण्यासाठी इथे मी हा प्लॅस्टिकचा साचा घेतला. ह्या साच्यामध्ये मी मोदक बनवणार आहे. आता ह्या साच्याला पहिले तूप लावून घेऊया. थोडंसं तूप आपल्याला ह्या तिन्ही भागांना लावून घ्यायचं आहे. सगळीकडून बघा असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता ह्या मधल्या भागामध्ये मी एक केशरची काडी लावते आहे. आता मोदक चांगला दिसावा म्हणून फक्त ही केशरची काडी लावली आहे, नाहीतर नाही लावली तरीसुद्धा चालेल हां. फक्त आपल्याला मोदक छान दिसावा म्हणून लावायची आहे. आता जिथे केशर लावलं आहे तिथे पहिले आपल्याला हे मिश्रण दाबून लावायचे आहे आणि मग ह्या दोन भागांमध्ये आपल्याला मिश्रण लावायचे आहे. हे बघा, तिन्ही भागांमध्ये आपल्याला हे मिश्रण असं दाबून भरून घ्यायचं आहे. आता मिश्रण भरून झाल्यानंतर हा साचा आपल्याला असा बंद करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे घट्ट बंद करून घ्यायचे आणि जे जास्तीचं मिश्रण बाहेर आलं आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, असं घट्ट आपण साचा दाबून घेतल्यानंतर मोदकाला मस्त आकार येतो. आता हे जास्तीचं मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता मोदक काढून बघूया. बघा, मोदकाला सुंदर आकार आलाय, मस्त असा इथे आपला रव्याचा मोदक तयार झालाय. आता ह्या कडा आहेत त्या आपल्याला अशाच दाबून घ्यायच्या आहेत. ते बघा, बोटाने, हलक्या बोटाने दाबून घ्यायचे आहेत. इथे तयार झाला आपला खुसखुशीत असा रव्याचा मोदक. आता दुसरा मोदक बनवायला घेऊया. आता दुसरा मोदक बनवताना आपल्याला साच्याला तूप लावून घ्यायचं नाही आहे, तूप फक्त साच्याला एकदाच लावून घ्यायचं आहे. आता जिथे मी केशरची काडी लावली तिथे मी पहिलं मिश्रण दाबून लावलं. आता इथे बघा, आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. आता उरलेले सगळे मोदक असेच बनवून घ्यायचे आहेत. इथे बघा, आपले सगळे मोदक बनवून झाले आणि आपण जेवढं साहित्य घेतलं होतं तेवढ्या साहित्यामध्ये बघा मोठ्या आकाराचे 7 मोदक तयार झाले. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.